नमस्कार, Naman Foods and Travels daily व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत ऑरेंज स्पॉन्ज केक. बाजारात छान संत्र्यांचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे आपण हा फ्रेश संत्र्यांपासून बनवणार आहोत हा cake, orange स्पॉन्ज केक. हा तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी सर्वात पहिले अर्धा कप कंडेन्स मिल्क घेत आहे. जर तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही दही घेतलं तरी चालेल, पण दही हे पूर्ण घट्ट असावं, त्यामध्ये पाणी अजिबात नको आहे. यामध्ये मी आता 3/4 कप पिठी साखर घालून घेणार आहे. पिठी साखर जर तुम्ही दही घातलं तर पिठी साखर थोडी तुमच्या चवीनुसार वाढवू शकता, अगदी थोडी वाढवायची, नाहीतर एवढी बास होऊन जाते. आता हे मी हलवून घेणार आहे चमच्याने. पिठी साखर आणि कंडेन्स मिल्क एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा कप फ्रेश संत्र्यांचा ज्यूस घालणार आहोत. इथे मी नागपूर संत्री घेतलेली आहेत, ही चवीला पण छान लागतात, जी बाजारात तुम्हाला आत्ता अगदी कुठेही मिळतील. अर्धा कप मी संत्र्याचा रस घेतलेला आहे काढून फ्रेश. 3 संत्रे गेलेले आहेत मला अर्धा कपसाठी, मीडियम आकाराची. आता यामध्ये मी घालणार आहे 1/3 कप ऑइल घालणार आहे. ऑइल नंतर यामध्ये मी आता मैदा घालून घेणार आहे. मी इथं 1 कप आणि अर्धा असं 1.5 कप मैदा घालून घेणार आहे. हा अर्धा कप. यामध्ये मी अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालतीये, 1 टीस्पून बेकिंग पावडर. या इथे मी संत्र्याचे साल काढून घेतलेले आहेत, ते घालून घेते ह्याच्यामध्ये. साधारणतः 1 टीस्पून आहे. याने केकला एक वेगळीच टेस्ट येते म्हणून ते आपण घालून घेतलेलं आहे. आता आपण हे छान एकत्र मिक्स करून घेणार आहोत सगळं. यामध्ये तुम्हाला फूड कलर घालायचा तुम्ही घालू शकता. प्रॉपर ऑरेंज दिसण्यासाठी थोडासा कलर घालणं गरजेचं आहे. थोडासा मी कलर घालते, फूड कलर घालायचा आहे.
आता हा कलर टाकल्यानंतर आपण छान हे हलवून घेणार आहोत.
आता आपला हा स्पॉन्जसाठी बॅटर व्यवस्थित तयार झालेला आहे.
इथे मी टीनला बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल आणि मैद्याचं कोटिंग करू शकता. आधी थोडं तेल लावायचं, मग त्याच्यावरून मैदा टाकून राहिलेला मैदा काढून घ्यायचा प्लेन करून. आता मी सगळं आपलं बॅटर याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही हा ओव्हनमध्ये सुद्धा, ओव्हन आधी प्री हीट करून बेक करू शकता, कुकरमध्ये बेक करू शकता किंवा मग तुम्ही कढईत किंवा पातेल्यात सुद्धा हा cake बेक करू शकता. हा एक दोन वेळा फक्त टॅप करून घ्यायचा आहे, त्यातले बबल्स बाहेर येऊन द्यायचे आहेत. आता हा आपण बेकला ठेवणार आहोत. मी इथं पातेलं गरम करायला ठेवलं आहे. याच्यात मी आपली कुकरची जाळी टाकून टीन ठेवून देणार आहे. त्यात मी मीठ वगैरे काहीच नाही टाकलं, फक्त आपली कुकरची जाळी आणि टीन, आणि ह्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, पॅक झाकण ठेवून देते. साधारणतः आपण हा पाऊण तास असाच आता बेक होऊन देणार आहोत. आता आपला हा cake ऑरेंज स्पॉन्ज केक बनवून तयार झालेला आहे. आता यावरचं मी झाकण काढून घेते. आपण cake बेकिंगला ठेवल्यानंतर अर्धा तासाने मी हे चेक करून घेतलं होतं की झाला आहे का नाही, तर तेव्हा झाला नव्हता म्हणून मी आणखीन 15 मिनटं ठेवलेत. तर आपला cake आता हा छान बेक झालेला आहे. पूर्ण आपली काडी व्यवस्थित येते. आता हा मी पूर्ण गार होऊन देणार आहे. पूर्ण गार झाला की मग आपण काढून घेणार आहोत. आता आपला cake हा थंड झालेला आहे. आता आपण काढून घेणार आहोत. cake बाजूला सुरी घालून घेणार आहे. इझी आपला cake निघालेला आहे. अशा प्रकारे आपला ऑरेंज स्पॉन्ज केक बनून तयार झालेला आहे. आता हा मी कट करून घेते. छान आपला ऑरेंज स्पॉन्ज केक बनवून तयार झालेला आहे. छान कटसुद्धा झालेला आहे. आपल्या केकची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.